विरोधकांना पराभव स्पष्ट दिसताच कारस्थानांचा पाऊस. निवडणूक अधिकाऱ्यांकडून हरकती फेटाळल्या. दादासो कोळेकर आक्रमक, आता चोख उत्तर देणार. कुची जिल्हा परिषद निवडणुकीत विरोधकांचा डाव फसला. विरोधकांना पराभव दिसू लागल्याने अडथळे निर्माण केले जात असल्याचा आरोप शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार दादासो कोळेकर यांनी केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अर्ज माघारी घेण्याच्या तारखेपूर्वीच राजकीय वातावरण तापू लागलं आहे. कुची जिल्हा परिषद गटातून शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार दादासो कोळेकर यांच्या उमेदवारी अर्जावर काही हरकती दाखल करण्यात आल्या होत्या. या हरकतींबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सुनावणी घेत सर्व हरकती फेटाळून लावल्या. यानंतर माध्यमांशी बोलताना दादासो कोळेकर म्हणाले की, विरोधकांना पराभव समोर दिसत असल्याने असे अडथळे निर्माण केले जात आहेत. मात्र न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला असल्याचे त्यांनी सांगितले. पुढील काळात कार्यकर्ते अधिक आक्रमक होतील आणि विरोधकांना चोख उत्तर दिलं जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी हयुम सावनूरकर, दत्ताजी पाटील, महेश पवार यांच्यासह कुची गटातील शरद पवार राष्ट्रवादी गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
निवडणूक निर्णय अधिकारी साहेबांनी हा निकाल माझ्या बाजूने आत्ताच दिलेला आहे आणि हा निकाल माझा नसून समस्त कुची जिल्हा परिषद गटातील सामान्य नागरिकांचा आहे. कारण विरोधकांना त्यांचा पराभव आधीच दिसून येत आहे. त्यामुळे त्यांनी असं अडथळे निर्माण करायचा प्रयत्न केला, पण न्यायदेवतेने सुद्धा आम्हाला न्याय आज दिलेला आहे. त्याचप्रमाणे जनतेच्या दारात सुद्धा आम्ही जाऊन न्याय मागणार आहे आणि तो सुद्धा न्याय आम्हाला चांगल्या मताधिक्यानं मिळणार आहे. आणि रोहितदादा आणि सुरेश भाऊंच्या, माननीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे चांगली भरारी ह्या गोष्टीमुळं आमचे कार्यकर्ते सुद्धा आता आक्रमक झालेले आहेत आणि उद्यापासून या घटनेचे पडसाद मतदारापर्यंत पोहोचून आम्ही त्यांना चोख उत्तर देऊ. विरोधकांनी माझ्यावर छाननीमध्ये जे आक्षेप घेतले ते आता सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी साहेबांनी हा निकाल माझ्या बाजूने आत्ताच दिलेला आहे आणि हा निकाल माझा नसून समस्त कुची जिल्हा परिषद गटातील सामान्य नागरिकांचा आहे. कारण विरोधकांना त्यांचा पराभव आधीच दिसून येत आहे. त्यामुळे त्यांनी असं अडथळे निर्माण करायचा प्रयत्न केला, पण न्यायदेवतेने सुद्धा आम्हाला न्याय आज दिलेला आहे. त्याचप्रमाणे जनतेच्या दारात सुद्धा आम्ही जाऊन न्याय मागणार आहे आणि तो सुद्धा न्याय आम्हाला चांगल्या मताधिक्यानं मिळणार आहे. आणि रोहितदादा आणि सुरेश भाऊंच्या माननीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे चांगली भरारी ह्या गोष्टीमुळं आमचे कार्यकर्ते सुद्धा आता आक्रमक झालेले आहेत आणि उद्यापासून या घटनेचे पडसाद मतदारापर्यंत पोहोचून आम्ही त्यांना चोख उत्तर देऊ.